Karjat तालुक्यातील रेल्वे पट्टा हिरवागार करण्यासाठी बांधण्यात आलेल्या पाली भूतीवली धरणाच्या पाण्याची मागणी स्थानिक शेतकरी करत आहेत. मात्र शेतकऱ्यांना धरणाचे पाणी मिळण्याची शक्यता धूसर होऊ लागली आहे. धरणातील पाणी शेतीसाठी सोडण्यासाठी जो मुख्य कालवा बांधण्यात आला आहे, त्या कालव्याच्या काही भागावर एका बांधकाम व्यावसायिक याने बुलडोझर फिरवला आहे. दरम्यान धरणाच्या परिसरात कोणत्याही प्रकारचे खोदकाम करण्यास मनाई असताना राजकीय वरदहस्त असल्याने धरणाच्या भिंतीजवळ खोदकाम सुरू आहे. त्याचवेळी त्या राजकीय वरदहस्त यांच्यामुळे शासकीय यंत्रणा देखील घाबरून असल्याने नोटीस देण्याशिवाय कोणतीही कारवाई सरकारी यंत्रणा करत नाही असं दिसून येत आहे. त्यामुळे पाली भूतीवली धरणाचे पाणी शेतीसाठी मिळण्याची शक्यता कमी आहे. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.